नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अतिशय वाईट व दुःखद बातमी समोर आलेली आहे. एका सुप्रसिद्ध कलाकाराचे रुग्णालयातच निधन झाल्याने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते सुप्रसिद्ध कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, rakhi sawant हिची आई जया सावंत यांचे निधन झाले आहे. राखीची आई जया गेल्या अनेक दिवसांपासून कॅन्सर आणि ब्रेन ट्यूमरशी झुंज देत होत्या. मात्र अखेर त्यांचे रुग्णालयातच उपचारादरम्यान निधन झाले आहे. राखीच्या आईच्या प्रकृतीसाठी चाहते सतत प्रार्थना करताना दिसत होते. राखी देखील तिच्या चाहत्यांना आई लवकरात लवकर बरी होण्यासाठी प्रार्थना करण्याची विनंती करत होती. मात्र अखेर जया यांनी मध्यरात्री अखेरचा श्वास घेतला. आईच्या अशा अचानक निधनाने rakhi sawant यांच्या डोक्यावरील मायेचे छत्र हे कायमचे हरपल्याची खंत तिने व्यक्त केली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे rakhi sawant यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.